परंतु आदत बैल घेऊन कसता असता काढून जो या ठिकाणी सुटला. नऊ सुटला आणि नऊ मध्ये या ठिकाणी चार गाड्या पळतात. चौघांच्या सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारे मर्दानी जॉकी. तीन आदत बच्चे, चौघ आदत आहेत. कशी आदत आहेत परंतु कुडी बघा कोण होणार सेमीला पात्र. अतिशय सुंदर आणि बंटीचं निर्वाद वर्चस्व. येऊ द्या गाड्या, उद्या बजर वाजवला जातोय. गट क्रमांक नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगाडी चतुर्मुख प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न हिंदवी प्रथमेश वाडकर, शिवबा गणेश वाडकर, राजा स्पायडर ग्रुप सोमर्डी दरेवाडी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बंटीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली हिंदवी प्रथमेश वाडकर, शिवबा गणेश वाडकर, सोमर्डी दरेवाडीकरांचा घरचा साज पाला. उजवीला सोन्या पाला आणि डावीला स्पायडर पाला. सुंदर गाडी आणली बंटीनं. गाडी सेमीला पात्र. बजर वाजवला जातोय. गाड्या मैदानात आणा.
येऊ द्या, अकरा ते वीस वाले गाड्या मैदानात येऊ द्या.
या ठिकाणी नामवंत झेंडा पंच प्रशांत शिंदे.